मित्रांनो, नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, भारतीय न्याय संहिता म्हणजेच की BNS या 2023मधील कायद्यामध्ये आणखीन एक नवीन सेक्शन आलेले आहे, आणखीन एक नवीन कलम आलेले आहे. ते कलम म्हणजे की पेट्टी ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की किरकोळ संघटित गुन्हेगारी कशाला म्हणायचे यामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, कलम 112 भारतीय न्यायसंहितेमधील त्या व्याख्येप्रमाणे की whoever being a member of group or gang, single or jointly, commits any act of theft, snatching, cheating, unauthorized selling of tickets, unauthorized betting, gambling or selling examination papers or other similar act. म्हणजे मित्रांनो, कलम 112 पेटी ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की किरकोळ संघटित गुन्हेगारी, या किरकोळ संघटित गुन्हेगारीची व्याख्या जी सांगितलेली आहे त्याप्रमाणे हुएवर जो कोणी एखाद्या ग्रुपचा, एखाद्या गँगचा सदस्य आहे, तो सदस्य असताना तो स्वतः एकट्याने किंवा संयुक्तपणे एखादं कृत्य करतोय, एखादं कृत्य अशा प्रकारचे करतोय की त्यामध्ये चोरी, त्यामध्ये स्नॅचिंग म्हणजेच की गळ्यातील साखळी वगैरे चालतीवरती ओढून ओढून नेणे, त्यासोबत चीटिंग म्हणजेच की एखाद्याची फसवणूक करणे, त्यासोबत बेकायदेशीरपणे एखाद्या थिएटरचे किंवा एखाद्या ठिकाणचे तिकीट विक्री करणे अधिकार नसताना सुद्धा, तसेच बेकायदेशीरपणे एखादी पैज लावणे, बेकायदेशीरपणे जुगार खेळणे किंवा जुगारासाठी देखील पैज लावणे, त्यासोबत एखाद्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगासारख्या किंवा एखाद्या ट्युशन क्लासेससारख्या किंवा एखाद्या कोणत्याही शासकीय जे विभाग आहेत, शाळा आहेत, तसेच संस्था आहेत, अशा ठिकाणी घेण्यात आलेल्या एक्झाम्स म्हणजे घेण्यात येणाऱ्या परीक्षा आहेत, अशा परीक्षेचे पेपर तो बेकायदेशीरपणे विक्री करतोय, तो लीक करतोय. त्यासोबत अशा प्रकारचे आणखीन एखादे सिमिलर म्हणजे की सारखे कृत्य जर तो करत असेल तर याला किरकोळ संघटित गुन्हेगारी या व्याख्येमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. कलम 112मध्ये एक एक्सप्लेनेशन दिलेले आहे, त्यामध्ये एक उदाहरणं दिलेलं आहे की अशा प्रकारचे ॲक्ट हे कोणत्या प्रकारचे असू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये ATM सारखे गुन्हे म्हणजे की ATMची फोड करणे, ATM फोडणे, ATM फोडून ATMमधील पैसा चोरून घेऊन जाणे किंवा ट्रिक थेफ्ट म्हणजेच की युक्ती लावून, डोके लावून किंवा शांतपणे स्वतःचं डोकं लावून चोरी करणे, तसेच व्हेकल थेफ्ट म्हणजे की वाहनांची चोरी करणे देखील यामध्ये समावेश होतो. तसेच एखाद्या घरामध्ये, तसेच एखाद्या कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये, खाजगी कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये चोरी करणे. त्यासोबत कार्गो थेफ्ट म्हणजे की एखाद्या चालत्या वाहनामधून चोरी करणे किंवा चालत्या वाहनातून एखाद्या वस्तूचा अपहार करणे, चोरी करणे. तसेच मित्रांनो, पिक पॉकेटिंग म्हणजे की खिसा कापणे, खिसा कापून चोरी करणे. खिसा कापूपासून सावधान म्हणून ऐकलेलं आहे ना, ते सुद्धा हे यामध्ये येतं की पिक पॉकेटिंग, की पॉकेट मारणे एखाद्याचं किंवा खिसा कापून चोरी करणे. त्याचसोबत कार्ड स्कीमिंग, कार्डच्या वेगवेगळ्या स्कीम्स दाखवून त्यामध्ये फसवणूक करणे, चोरी करणे, अशा प्रकारचे मित्रांनो कृत्य हे जे आहेत ते किरकोळ ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की किरकोळ संघटित गुन्हेगारी यामध्ये अशा प्रकारचे कृत्य हे मोडतात. तर मित्रांनो, जुन्या भारतीय दंडविधानमध्ये हा गुन्हा समाविष्ट केलेला नव्हता. तसेच यापूर्वी अशा गुन्ह्याची कुठेही व्याख्याही सांगितलेली नव्हती. तर मित्रांनो, कलम 112मध्ये किरकोळ संघटित गुन्हेगारी म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. तसेच या गुन्ह्याला कमीत कमी 1 वर्ष आणि जास्तीत जास्त 7 वर्ष शिक्षा अशी तरतूद केलेली आहे. त्याचसोबत सदरचा गुन्हा हा अजामीनपात्र असून दखलपात्र स्वरूपाचा आहे. तसेच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी या कोर्टासमोर चालणार आहे. तर मित्रांनो, सदरची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझे यूट्यूब चॅनल जे आहे Advocate pravin wagh या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि ही माहिती इतरांनाही शेअर करावी, पोहोच करावी. धन्यवाद.